बीड शहरातील झमझम कॉलनी येथे विश्वास संपादन करून दिनांक 14 एप्रिल 2021 ते 13 एप्रिल 2023 या वेळेमध्ये 15 लाख रुपयाची फसवणूक केल्याची घटना घडली. म्हणून या प्रकरणी दिनांक 21 मार्च 2024 रोजी 11:30 वाजता बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज शुक्रवार दिनांक 22 मार्च रोजी दुपारी 3 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये झमझम कॉलनी या ठिकाणी आरोपी आणि फिर्यादी हे एकमेकाचे मित्र असून यातील आरोपीने फिर्यादीचा विश्वास संपादन करून फिर्यादीशी चारचाकी वाहन आणि फ्लॅटचा व्यवहार करून फिर्यादीकडून 15 लाख रुपये घेऊन फिर्यादीचा विश्वासघात करून फसवणूक केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी फुरखान नयूम फारुकी, वय 30 वर्ष, व्यवसाय SR travels, राहणार झमझम कॉलनी बीड यांच्या फिर्यादीवरून प्रसंत संताशिवम रेड्डी, राहणार हिंजेवाडी, तालुका जिल्हा पुणे याच्या विरोधामध्ये बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये कलम 406, 407, 420 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार सानप हे करत आहेत.